A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सात जुलै दोन हजार चोवीस रोजी संस्थेचे कार्यकारी विश्वस्त तथा राज्याचे माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या अध्यक्षतेखाली व राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या सेतू कार्यालय, ग्राहक भांडार, नालंदा या इमारतीचे उद्घाटन करण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर सुनील दातीर व सेक्रेटरी सुधाकर देशमुख यांनी सांगितले. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते सात जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे कार्यकारी विश्वस्त तथा राज्याचे माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले असून सात जुलै रोजी होणाऱ्या कार्यक्रमात सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सुवर्ण अगस्त्य या स्मरणिकेचे प्रकाशन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी व स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या हस्ते होणार असून संस्थेच्या संकेतस्थळाचे उद्घाटनही यावेळी होणार आहे. यावेळी संस्थेचे कायम विश्वस्त माजी आमदार वैभव पिचड, गिरिराज जाधव यांच्यासह स्वीकृत विश्वस्त सुरेश कोते, मधुकरराव सोनवणे, डॉक्टर संपतराव वैद्य, कार्यकारिणी सदस्य खजिनदार धनंजय संत, सदस्य डॉक्टर दामोदर सहाने, यशवंत आभाळे, आनंदराव नवले, सुधाकरराव आरोटे, श्रीमती कल्पना सुरपुरिया, रमेश जगताप, शरद देशमुख, मच्छिंद्र धुमाळ, शिक्षणाधिकारी संपत मालुजकर उपस्थित राहणार आहेत. अकरा एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त माजी विद्यार्थी संघ व सेवानिवृत्त कर्मचारी संस्था सभासद, माजी पदाधिकारी यांचा सत्कार आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन बुवासाहेब नवले रंगमंच येथे सकाळी अकरा वाजता संस्थेचे कार्यकारी विश्वस्त तथा माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या हस्ते होणार असून दोन जुलै रोजी काव्यवाचन आनंद मेळावा, तीन जुलै रोजी क्रीडा स्पर्धा, चार जुलै रोजी निबंध व हस्ताक्षर स्पर्धा, पाच जुलै रोजी वक्तृत्व स्पर्धा व ऑनलाईन प्रश्नमंजुषा, पाच जुलै रोजी रांगोळी व मेहंदी स्पर्धा तसेच वर्ग सजावट व स्वच्छता मोहीम, सहा जुलै रोजी सांस्कृतिक कार्यक्रम, दिंडीवारी, शाहिरी पोवाडा, लावणी नृत्य, लेझिम झांज पथक, गोंधळ, सारी डे, पारंपरिक वेशभूषा व समाज प्रबोधन पर व्याख्यान अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य भास्करराव शेळके यांनी दिली आहे. संस्थेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, माजी विद्यार्थी या सुवर्ण महोत्सव सोहळ्यासाठी रात्रंदिवस परिश्रम करताना दिसतात. तर या संस्थेच्या महाविद्यालय परिसरामध्ये रोषणाईने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आहे. सात दिवसांचा भरगच्च कार्यक्रमामध्ये संपूर्ण तालुक्यात आनंदाचा उत्साह दिसून येत आहे. ही तालुक्याची मातृसंस्था असून हा सुवर्णयोग विद्यमान अध्यक्ष सुनील दातीर यांच्या संचालक मंडळाला प्राप्त झाला आहे. A B P news reporter doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.